नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघा, मी तुम्हा सर्वांसाठी अजून एक टीप घेऊन आलेली आहे. ती टिप्स आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. बघा, गरोदरपणात जर आपण सा प्रेग्नेंट असताना जर साजूक तूप खाल्ले तर प्रसूतीमध्ये आपल्याला बहुत काही त्याचे फायदे भेटू शकतात. ते फायदे कोणते? आणि याच्यामध्ये बघा, एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी. आता आजकाल नॉर् नॉर्मल डिलिव्हरी होणे खूप अवघड झालेलं आहे, परंतु जर आपण गरोदरपणात योग्य प्रमाणात जर तूप दररोज जर आपल्या आहारात घेतलं तर ते सुद्धा आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी सुद्धा तूप खूप फायदेशीर ठरणार आहे. तर त्याचे महत्त्वपूर्ण गुण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आई होण्याचे स्वप्न पाहण्यापासून ते आई होण्यापर्यंतचा प्रवास स्त्रियांसाठी खूप रोमांचक आणि भावनिक आणि जबाबदारीचा असतो. आईच्या आरोग्यासाठी आणि बाळाच्या विकासासाठी गर्भधारणेपासून नवव्या महिन्यापर्यंत गर्भवती महिलेला आहाराची अत्यंत काळजी घेतली जाते. या काळात चांगले अन्न, औषधोपचार, व्यायाम, चांगली पुस्तके, आजूबाजूचे चांगले वातावरण हे खूप महत्त्वाचे आहे. गरोदरपणात भरपूर फळे, भाज्या, पातळ पदार्थ आणि हेल्दी खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण गर्भधारणेदरम्यान स्त्री जे काही खाते त्याचा तिच्या आणि तिच्या मुलाच्या आरोग्यावर खूप परिणाम होत असतोय. जेव्हा मूल पोटात वाढत असते तेव्हा त्याची आई त्याच्या अन्नाचा स्रोत असते. आई जे काही खाते ते थेट मुलाला जाते. म्हणूनच अनेक स्त्रिया गरोदरपणात भरपूर तूप खातात. तूप खाण्याचे खरंच खूप फायदे आहेत का, तर हे जाणून घ्या. बघा, गरोदरपणात तूप स्त्रीच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. प्रसूती स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रम्या काबलिन यांच्या मते भारतीय स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या घटकांपैकी तूप एक आहे. जेव्हा स्त्री गरोदर असते तेव्हा तिला घरातील वडीलधारी मंडळी तूप खाण्याचा सल्ला देतात. गरोदरपणात तूप खाणे स्त्रीच्या एकूण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे पचनासाठी खूप मदत करते. गरोदर स्त्रीने जर तूप खाल्ले तर बाळ सहजच बाहेर येते, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होण्याची शक्यता जास्त वाढते. गर्भवती महिलेने तूप का खावे यावर प्रसूती स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रम्या कबलिन यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये स्पष्ट केलेले आहे की तुम्ही गरोदर असताना रोज एक चमचा तूप खा. तूप आईच्या आणि बाळाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. पण अनेकदा असं सांगितलं जातं की गरोदरपणाच्या शेवटच्या महिन्यात तूप खाल्ल्याने योनी मार्गातून बाळाला सहज बाहेर येण्यास मदत होते. मात्र हे खरे आहे की नाही ह्याच्यावर मात्र कोणत्याही प्रकारचा सायंटिफिक रिझन नाही आहे.
तूप बाळाच्या मेंदूसाठी आणि मज्जासंस्थेसाठी खूप फायदेशीर आहे असं म्हटलं तर पारंपरिक आयुर्वेदामध्ये औषधांमध्ये शतकानुशतके तुपाचा वापर केला जातोय आणि गरोदर महिलांसाठी याचे विविध आरोग्यविषयक फायदे आहेत. तुपांमध्ये आवश्यक असलेले जीवनसत्वे असतात जी गर्भधारणेसह बाळाच्या आणि आ आईच्या आरोग्यासह खूप चांगली असतात. गरोदर महिलांना संपूर्ण गर्भधारणेदरम्यान उत्साही राहण्यासाठी ते मदत करतं. मुलांच्या मेंदू आणि मज्जासंस्थेचा योग्य विकासही मदत करते. निरोगी त्वचेसाठी सुद्धा तूप खूप फायदेशीर आहे बघा. त्वचेची काळजी घेण्यासाठी आयुर्वेदिक पद्धतीमध्ये तुपाचा वापर अनेकदा केला जातो. गरोदर महिलांना त्वचा त्वचा आणि त्वचेत जा बदल जे जाणवत असतात आणि तूप त्यांच्यासाठी मॉइश्चरायझर म्हणून वापरल्यास किंवा त्वचेची काळजी घेण्यासाठी घरगुती उपाय केल्यास त्वचेचे पोषण, कोरडेपणा आणि खाज कमी होण्यास मदत होते. तर बघा, या पद्धतीने तुपाचे आपल्या जीवनामध्ये भरपूर फायदे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओसाठी लाईक.